नमस्कार, KJ news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आपले लोकप्रिय KJ news India Marathi. सुप्रसिद्ध हवामान तज्ञ पंजाबराव डक यांचा येरोळ येथे पीक सोयाबीन पाहणी कार्यक्रम संपन्न. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळाले महत्त्वपूर्ण मार्गदर्शन. शेतकरी पुत्र सुप्रसिद्ध हवामान तज्ञ पंजाबराव डक यांचे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी येरोळ येथील संत सावता माळी नर्सरी येथे पीक सोयाबीन पाहणी कार्यक्रम संपन्न झाला आहे. मराठवाड्यातील हवामान अंदाज आणि पाऊस कधी पडणार याचा अचूक अंदाज अगदी तंतोतंत देणारे व शेतातील पीक संदर्भात घ्यायची काळजी याबाबतचा मोफत सल्ला देणारे सुप्रसिद्ध हवामान तज्ञ पंजाबराव डक हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून या कार्यक्रमस्थानी उपस्थित होते. येरोळ व परिसरातील शेतकऱ्यांनी येरोळ येथे उपस्थित राहून या मार्गदर्शनाचा लाभ घेतला असून युनोव्हेज 108 कंपनीचे बियाणे प्रति बॅग 14 ते 15 क्विंटल उतार देत आहे असेही या कार्यक्रमात सांगण्यात आले आहे. कार्यक्रमाचे आयोजन हवा कृषी सेवा केंद्र शिरानपाळ वसंत सावतामाळी नर्सरीचे युवा उद्योजक गणेश भालेकर व येरोळ येथील शेतकऱ्यातर्फे करण्यात आले होते. तर या कार्यक्रमात येरोळ गावचे सरपंच सतीश चंदाळकर, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष माधवराव बिरादार, कृषी बाजार समिती सभापती गोविंदरावजी चिल्लूरकर, युनोव्हेज कंपनीचे अंकितजी बरबेटा साहेब, युनोव्हेज सेड्स कंपनीचे लातूर जिल्ह्याचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर लक्ष्मीकांत बॅग, शिरूर तालुक्यातील सर्व गावचे नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमात गरीब कष्टकरी विधवा महिलांचा सत्कार करून सन्मान देण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन विशाल संग्राम हवा गणेश माधवराव भालेकर यांनी केले होते. तर गणेश भालेराव यांच्या शेतात युनोव्हेज 108 या कंपनीचे बियाणे सोयाबीन पीक पाहणी करण्यात आले. शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी गणेश कांबळे. आपण पाहत राहात KJ news India Marathi.
बेचने नहीं जाता हूँ. कंपनी का मालिक होने के नाते मुझे जाना चाहिए, पर मेरा पूरा दिन फील्ड में निकल जाता है. मैं सुबह 6 बजे से लगा के रात की 7 बजे तक किसानों से मिलता हूँ, उनसे समझता हूँ कि उन्हें आज क्या जरूरत है और क्या कल क्या जरूरत होने वाली है, ताकि हम नई से नई किस्म को आप तक पहुंचाया जाए. तो जैसे जैसे पंजाबराव डक साहब के संपर्क में आए, ऐसे बहुत सारे किसान हैं जो अच्छी खेती करते हैं, जैसे हमारे माताएं बहनें ये भी अच्छी खेती करते हैं, तो हम इन तक भी जा रहे हैं. इसलिए जा रहे हैं कि एक गरीब किसान हुआ, मध्यम वर्गीय किसान हुआ या अमीर किसान हुआ, सबको पैसा तो उपज से ही मिलेगा. मैं जानता हूँ आप सब पंजाबराव डक साहब को सुनने के लिए आए हैं, पर मैं भी इतनी दूर से आया हूँ, इसलिए 2 मिनट और लूंगा आपके. अब रही बात फील्ड की, तो अभी मेरे को बहुत सारे किसानों ने बोला है कि यार भैया इस बार हमको इनोवेज 108 नहीं मिला. यहाँ पर भी बहुत सारे किसान होंगे जिन्होंने इनोवेज 108 को ढूंढा होगा और उन्हें नहीं मिला है ना.
तो उसके लिए कंपनी अभी किसान प्री बुकिंग निकाल रही है कि आपको हमारी महादेव हुई, त्रिशूल हुई, इनोवेज 108 हुई, जो भी सोयाबीन चाहिए आप उसकी प्री बुकिंग कर सकते हो. वो व्हाट्सएप के माध्यम से बहुत सरल तरीके से है, आप तक हम भिजवाएंगे, आप तक हम पहुंचाएंगे हमारे डीलर के माध्यम से, हमारी टीम के माध्यम से कि कैसे आप उसको बुकिंग कर सकते हो. बुकिंग आपको केवल 5 शब्द टाइप करना है, 5 क्लिक करना है, आपका प्रोडक्ट बुक हो जाएगा. बुक होने के बाद आपको डीलर का लोकेशन पता चलेगा कि आपका माल कौन से डीलर के यहाँ पर उपलब्ध है और उसमें आपको रेट भी कम लगेंगे अगर आप अग्रिम बुकिंग करा दोगे. क्या होता है, अपन आखिरी समय माल लेने जाते हैं, एक कस्टमर होता है, किसान एक होता है जिसको लेना है. मान लो कि भैया के यहाँ गया, एक रिटेलर के यहाँ गया, उसने बोला भैया आपके पास इनोवेज का माल है क्या? बोले नहीं है. वही किसान पूरे गांव में 10 दुकान पे घूमता है. 10 दुकान पे घूमने से क्या होता है कि लोगों को ऐसा लगता है कि, या दुकानदारों को ऐसा लगता है, कंपनी को ऐसा लगता है कि हमारे माल की बहुत डिमांड है, अनावश्यक उसकी कीमत बढ़ती जाती है. जैसे एक ही दुकान पे 10 बार किसान मांगने जाएगा तो वो दुकानदार मैं भी क्यों ना हुआ.
सरपंच सतीश भैया शिंदाडकर, गावातील प्रथम नागरिक, यांचे स्वागत सोमनाथ भाऊ पंचाक्षरे सासरंगा हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कृपया दोघांनी स्टेज समोर यावे.
11, 12, 13, 14, 15, 16, 17 तारखेपर्यंत तुमच्या लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि 18च्या नंतर हा पाऊस उघडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक माझ्या मेसेजद्वारे मी मेसेज दिला जाईल. आणि या ठिकाणी पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे इन्व्हेस्ट कंपनीनं आणि या ठिकाणाहून शेतकऱ्याला एक अंदाज दिला. धन्यवाद.
धन्यवाद.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.